ललू नको. बाई आली खाऊ घेऊन, खाऊ घेऊन म्हण. माझे बाबा येतील म्हण ना, माझे बाबा येतील.
बाबा
बाप्या काय करतो का?
बसला
कुठं ग? येतं का?
दगडात
दोघलात बसलाय बाप्या. आणि तू कुठे बसली?
दगला.
असं वय. आंबाला खाऊ टाक बरं, उचल बरं, हे उचल, आंबाला खाऊ टाक. चल इथलं घे, घे इथं, उचल बरं.
नको नको.
नको आंबा रडतं मग. भया बाप्या का म्हणून भुगतो. बाप्याला गप म्हणाव, गप म्हण ना गप बाप्या.
काप काप नाही बाबा.
येडाय का तू? आंबा बघ कशी ओरडते. आंबा म्हणा, आंबाला बोल
आंबा
गप.
कोणाच्या पुण्याला
येऊ दे, आपल्याला काय करायचंय?
आले जाईना
कुठे जाऊ?
पुण्याला
कोणाचा?
कोटी कोटी
बघ बाप्या भुकतोय. बाप्याला म्हणा गप ना बाप्या,
गप ना
काय करतो
कागद
येड्यासारखा?
सारखा
तुला भाकर देऊ का?
बाक अरे अरे
जा तू घेऊन ये, जा घेऊन. आंबा ओरडते, आंबाला गप म्हणा आधी.
गप
बाई आमची खाऊ आणती म्हणा.
बाई
कुठं आहे ग बाई? बाई कुठं आहे?
आली.
बर बर बर, जाऊ का मी? जाऊ का? बाय. जाऊ का? बाय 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 कर ना मला. नमस्कार मित्रांनो, आज एक ब्लॉग झालेला आहे आणि तो ब्लॉगची लिंक, ब्लॉगचं विशेष म्हणजे आमची प्रांजल. आमची प्रांजल झालेली आहे दोन वर्षाची आणि ती कशी बोलते, काय बोलते हे बघण्यासाठी आम्ही मी छोटासा डेमो घेतला, पण ती खूप छान बोलते. जशी मी सांगन तशी बोलते, दोन शब्द तिचं मनाने पण जोडते. लय उशीर झाला आमचं बोलणं चालू होतं, पण मी प्रांजलसाठी कॉमेडी कॉमेडी आम्ही व्हिडिओ करणार आहे शूट प्रांजल आम्ही आता मस्त मस्त, कारण का म्हणलं चला घरी बसल्या बसल्या काहीतरी करायचं आहे विशेष. हे बघा प्रांजल आता काय करतो.
अगं लागन ना. ते बाप्या बघ कसा बसलाय. बाप्याला उठव, उठू लवकर उठ. छी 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 बाबा, प्रांजल लय घाण आहे बाबा.
ता
कुठ
ममाला अंदाला
कोण अंजू मारन म्हणा,
अंदमालन
लवकर ये घरी,
हलकली लगली
तुला भाकर टाकते मी.
वाकटाके
बाप्या
प्या
ये रे बाप्या,
बाप्या
असं का करतो बाप्या?
आशिका कोतो
ये
यो
कुठं आहे का बाप्या? अय्यो बाप्या तिथं बसलाय बघ.
कुचू
बाबो बघ आंबा कशी ओरडते, आंबाला म्हणा गप.
बाप
माझी बाई खावा नाही गेली.
माझी कोलाली
मग मी उठते आता. उठ बरं, चल आपले भांडी घासायचे, चल उठ. तू भांडी घासती ना, चल मग उठ उठ. बघ बाप्या आलाय उठून, उठ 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 उठ. बाप्या आला बघ उठून.
उत
उठ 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 आता तू उठ. अय्यो उठली ग बाया. बघ बाप्या आला तुझ्यापाशी बघ.
चाल इकडे जाती
नको बाय माती आहे तिकडं.
इकडे जाती
असं म्हण, असं कर ना बाप्याला, असं कर. नाही येत बाप्या. बाप्याला बाप्याला म्हणा मी भाकर टाक, म्हणा मी भाकर टाकते बाप्या, चल म्हणा. बया बाप्या चल चल आपलं घरी. बाप्या तो बाप्या आला तो.
ती मालन आला.
कोण आला? आबा काय म्हणले ग? आबा काय बोलले तुला? प्रांजल, अय प्रांजल, प्रांजल, आबा कसे बोलतात ग? तुला काय खायचं बाई प्रांजल? ए प्रांजल, प्रांजल, कट्टी प्रांजल, प्रांजल तुला काय खायचं ग?
कश कशी
आ काय खायचं?
कशी पुतीन
कसे
कशी
चालले बाबा, मी आज प्रांजलला मटण नाही देणार. बाप्या बघ कुठं जाऊन बसलाय.
बाप्याला हाक मार ना. भया जाऊ का मी?
बस ना.
कुठं बसू?
आंघोळ करायला.
आंघोळ घालायला केली ना मी सकाळी. भया बघ, हम आयो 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 हम बाबा कशी ओरडते.
दाब.
मी जाते आता, बाय.
बस ना, आंघोळ करायला.
अगं बाय, जाते मी, भांडी घासते.
गुड्डू आंघोळ करायला.
अगं भांडी घासते ना मी. मी आता घासल्यात भांडी. आणि प्रांजल कशी करते? प्रांजल हा नो का पाणी उडवती. हे आमचं रा घर रानातलं घरचं लोकेशन, असं लोकेशन आहे आमच्या रानातलं घरातलं. आणि हे बघा प्रांजल भांडी घास, ते नको घासू. चल बाप्याला बोल, चल ना, चल ना, जा बाप्याला बोलून.
बाप्या.
ए बाप्या,
ला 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 ला.
बाप्या इकडे ये म्हणा. म्हण गा बाप्या कुठे ग बाय? प्रांजल बाप्या कुठे आहे? भैया बाप्याला दगड मारती बाय. पा पा तू बाप्याला दगड मारती? बाप्या आता हाणतो तुला बघ. अय्यो. हे आमची अशी शेळ बिळ, मस्त शेड बिडे. रानाचं लोकेशन तुम्हाला दाखवू का? अजून दाखवत थांबाय. लय मोठं लोकेशन आहे आमचं. का हे प्रांजल, हे आम्हाला यायला रस्ता, आणि हे असं आमचं घर. आणि हे प्रांजल बघ कशी दगड मारते. तर रानातला आता ब्लॉग बघाय भेटणार आहे आणि विशेषतः म्हणजे प्रांजल बघाय भेटणार. प्रांजल इकडे ये ग बाई. लाईक करा, लाईक करा म्हण, लाईक करा, असं करा, असं लाईक लाईक करा, आ शेअर करा, शेअर कर म्हण. लावा ताकद म्हणा, लावा ताकद. बघा आमच्या प्रांजलला लावा ताकद येते म्हणता. म्हण पाहिलो लावा ताकद म्हण, म्हण ना. जेवले का म्हणा तुम्ही?
कोणता?
सगळेजण बरे आहेत का? भैया तुझं नाही करावं ग. बाय म्हण ना, बाय म्हण ना तू. लाईक करा म्हण, असं लाईक करा. चला असं कर, असं कर, असं कर, असं कर. आ ओके.
ओके.